नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. ही गोष्ट आहे तेव्हाची, जेव्हा आम्ही सर्वजण उन्हाळ्याच्या सुट्टीत माझ्या आजीच्या घरी गेलो होतो. मला चांगलं आठवतंय, त्यावेळी मी आठवीच्या वर्गात शिकत होते. माझ्या आजीच्या शेजारी कामत काका राहत होते. मी माझ्या आजीच्या कुटुंबाच्या खूप जवळ होते. संपूर्ण कुटुंब एकत्र राहायचे आणि सर्व मुले एकत्र खेळत असत. खुशबू आणि खुशबू माझी सर्वात चांगली मैत्रीण होती. ती कामत काकांची धाकटी मुलगी होती. त्यांना एक मुलगा देखील होता, त्याचे नाव अभय. अभय दादा खुशबूपेक्षा मोठा होता. तो बारावीच्या परीक्षा संपल्यावर बाहेर गावी राहत असे, त्यामुळे तो घरी कधी कधी सर्वांना भेटायला यायचा. यामुळे एंट्रन्स परीक्षेमुळे खुशबू अभय दादाच्या खूप जवळ होती आणि ती त्याच्याशी सर्व काही शेअर करायची. एक दिवस संध्याकाळी आम्ही सर्व मुलं एकत्र ड्रॉइंग काढत होतो. मी नेहमी खुशबू सोबत बसायची. आम्ही बोलत होतो तेव्हा राहुल दादा सर्वांसाठी समोसे घेऊन आला. राहुल दादा खुशबूच्या शेजारीच फ्लॅटमध्ये राहत होता. राहुल दादा आमच्यापेक्षा वयाने खूप मोठा होता, जवळपास सत्तावीस वर्षाचा होता. खुशबूच्या कुटुंबियांनी त्याच्याबद्दल खूप आदर वाटायचा आणि दोन्ही दोन्ही कुटुंबांमध्ये खूप चांगले संबंध होते. एक दिवस राहुल दादाने खुशबूला घरी बोलावून घेतले. त्यावेळी राहुल दादाची आई कपडे सुकवण्यासाठी टेरेसवर गेली होती आणि त्यावेळी घरी फक्त राहुल दादा होता. तुझ्या शाळेतील ती नेहा चांगली मुलगी नाहीये, राहुल दादा खुशबूला सांगत होता. का दादा, काय झालं? खुशबूने विचारलं. आज मी भाजी घेण्यासाठी बाजारात जात होतो आणि मी तिला तिथे पाहिले. तिने कसे कपडे घातले होते, तिचे संपूर्ण शरीर दिसत होते. तिचे गोरे शरीर फक्त पातळ कापडाने झाकलेले होते. राहुल दादा म्हणाला, जाऊ दे दादा, ती वेडी आहे ती, मी निघते आता, मला खेळायला जायचे आहे. असे म्हणून खुशबू तिथून निघून गेली. खुशबूला वाटले की तो मोठा आहे आणि तिला स्वतःच्या भल्यासाठी समजावून सांगत आहे, म्हणून तिने या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही आणि कोणालाही याबद्दल सांगितले नाही. आता ही गोष्ट दर एक दोन दिवसांनी होत होती. आता खुशबू पण थोडी घाबरू लागली होती. याबद्दल तिने माझ्याशी बोलण्याची पण तसदी घेतली नाही. एक दिवस जेव्हा खुशबूची आई आणि बाबा रेशन आणण्यासाठी आणि काही काम करण्यासाठी बाहेर गेले होते, तेव्हा खुशबू घरी होती आणि मी पण तिच्या सोबत होते. आम्ही दोघी जंगल बुक सिनेमा बघत होतो.
खुशबूला वॉशरूममध्ये जायचे होते. ती म्हणाली, तू बस, मी आलेच. असं म्हणून ती निघून गेली. तेव्हा तिथे राहुल दादा आला आणि मला म्हणाला, तुझी आई आणि आजी खूप वेळ वेळापासून तुला शोधत आहेत. मी पण विचार केला, बराच वेळ मी कुणालाही न सांगता इथेच आहे, म्हणून मी पळतच घरी गेले. थोड्या वेळाने खुशबू वॉशरूममधून बाहेर येताच राहुल दादाने तिचा हात पकडला. खुशबू खूप घाबरली होती. मग राहुल दादा तिच्यावर जबरदस्ती करू लागला. आता तेरा चौदा वर्षांची मुलगी अठ्ठावीस वर्षाच्या पुरुषावर कशी काय विजय मिळवू शकेल? तरीही खुशबू स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करत होती. राहुल दादा तिची छाती दाबून तिच्या प्रायव्हेट पार्ट्सला हात लावू लागला. तो एवढा रागात होता की त्या नराधमाने खुशबूचा वर भाग समोरून फाडला. ते लहान शरीर पाहून तो आणखीनच वेडा झाला होता आणि त्याला तिच्यावर बलात्कार करायचा होता. त्यासाठी तो पूर्ण तयारीनिशी आला होता. तेवढ्यात खुशबूच्या हातात टीव्हीच्या टेबलवर ठेवलेला लफिंग लाफिंग बुद्ध आला, जो मोठा आणि खूप जड होता, कारण ते तो पितळेचा होता. खुशबूने तो उचलला आणि त्याच्या डोक्यावर मारला आणि त्याला बाहेर धक्का देऊन दार बंद करून घेतले. त्याची क्रूरता एवढी होती की इतकं होऊनही तो खिडकीतून वाकून बघत तिला स्वतःला आत घेण्याचा इशारा करत होता. खुशबू खूप घाबरली होती. तिच्या हृदयाचे ठोके इतक्या वेगाने धडधडत होते की तिला अटॅक येईल असे वाटत होते. ती किचनच्या एका कोपऱ्यात गेली आणि रडू लागली. काही वेळाने दारावरची बेल वाजली आणि यावेळी खुशबू भीतीमुळे बेशुद्ध पडली. पण काका काकी दाराबाहेरच होते. त्यांच्याकडे दाराची एक्स्ट्रा चावी होती, म्हणून ते आत आले. काही वेळाने मी पाहिले तर खुशबू घरातील किचनमध्ये बेशुद्ध अवस्थेत पडली होती. तिची अवस्था आणि फाटलेले कपडे बघून आधी काकीने पटकन टॉवेलने तिचे अंग झाकले आणि मग खुशबूच्या बाबांना बोलावले. त्यांनी तिला खोलीत नेले आणि डॉक्टरांना बोलावले. डॉक्टर आले आणि खुशबूला चेक केले. चेकअप झाल्यावर डॉक्टरांनी सांगितले की तिला खूप ताप आल्याने चक्कर आली असावी. डॉक्टरांनी औषधं दिली आणि ते निघून गेले. ते गेल्यावर खुशबूची आई काकांसमोर काहीच बोलली नाही. जर तिने खुशबूच्या फाटलेल्या कपड्यांबद्दल सांगितलं असतं तर ते काय बोलले असते किंवा त्यांना ते सहन झालं असतं की नाही, म्हणून ती गप्प राहिली. खुशबू घरात सगळ्यात लहान होती, त्यामुळे ती सगळ्यांची लाडकी होती आणि ती तिच्या वडिलांची जीव की प्राण होती. संध्याकाळपर्यंत तिचा ताप उतरला तेव्हा काकूंनी तिला चहा आणि बिस्किटे आणली. काकांना बघून खुशबू घाबरली आणि काकी पण घाबरली. काकांना काही समजले नाही. आई, आजी आणि मी पण रडू लागलो. खुशबूला मी अशा अवस्थेत पाहू शकत नव्हते. मी काकूला विचारले तर तिने विषय बदलला आणि सांगितले की तिला अजून ताप आहे. डॉक्टरांनी इंजेक्शन दिले आहे. हळूहळू ताप उतरेल.
मग आम्ही पण तिला आराम करायला सांगून घरी आलो. काकूने खुशबूला पाहिले तेव्हा तिचे कपडे फाटलेले होते. ती सर्व काही समजून गेली होती, पण ते खरं की खोटं असा प्रश्न तिला वारंवार पडत होता. घरच्या इज्जतीचा विचार करून काकू कोणाशी बोलू शकत नव्हती. खुशबू सारखी अंघोळ करायची आणि आपल्या शरीराला नखांनी ओरबाडत होती. तिला स्वतःचीच किळस वाटत होती आणि आता तिने स्वतःला खोलीत कोंडून घेतले होते. त्यामुळे काकूच्या शंकेचेही विश्वासात रूपांतर झाले. खुशबूने तिचे मानसिक संतुलन गमावले होते. तिच्या शरीराला तिने खूप ठिकाणी जखमा केल्या होत्या. खाणे पिणे पूर्णपणे बंद केलं होतं आणि सारखी अंघोळ केल्यामुळे खूप ताप येत होता. आता मात्र काकूने शांत बसून चालणार नव्हते, म्हणून तिने त्या दिवशी स्वयंपाकघरात काकांना सगळा प्रकार सांगितला. खुशबू ज्या अवस्थेत होती ते ऐकून काकांचेही मन हेलावले. खुशबूला रुग्णालयात दाखल करावे लागले. जवळपास एक आठवडा उलटून गेला होता. त्यानंतर कुठे तिचे मानसिक संतुलन सावरले होते, पण तरीही ती कोणाशी बोलत नव्हती. मग काकूंनी अभयदादाला फोन करून तिच्या तब्येतीची माहिती दिली. त्याचवेळी अभयदादाने फ्लाईट घेतली आणि संध्याकाळपर्यंत लगेच घरी आला. इकडे खुशबूलाही रुग्णालयातून डिस्चार्ज देऊन घरी पाठवण्यात आले. ती घरी येताच खोलीत गेली आणि तिने खोली आतून बंद करून घेतली. अभयदादा आल्या आल्या लगेच खुशबूकडे गेला, पण त्याला बघताच खुशबूने बेडवर स्वतःला झोकून दिले. या अगोदर खुशबू अभयदादासोबत कधीच असं वागली नाही नव्हती. अभयदादा मानसशास्त्राचा अभ्यास करत होता आणि त्याला मनोचिकित्सक बनायचे होते. त्यामुळे त्याला खुशबूशी कसं बोलावं हे चांगलं माहिती होतं. जवळजवळ एक तास अभयदादा प्रयत्न करत होता. खुशबूच्या डोळ्यातून पाणी वाहत होते, पण अभयदादाशी काहीच बोलली नाही. मग त्याने तिला जास्त फोर्स केला नाही. तेवढ्यात मी तिथे गेले. खुशबू माझ्याशी सुद्धा बोलली बोलत नव्हती. मी म्हणाले, सॉरी खुशबू, त्या दिवसासाठी मी तुला न सांगता गेले म्हणून तू अजून रागावली आहेस का? निदान माझ्याशी तरी बोल. पण खुशबूने नजर वर करून माझ्याकडे पाहिलंही नाही. तेव्हा मला खूप रडायला आलं. मी घरी परत जायला निघाले तेव्हा अभयदादाने मला थांबवलं आणि म्हणाला, तू टेन्शन घेऊ नकोस, तिच्याशी मी बोलेन. काहीही झालं तरी ती माझी बेस्ट फ्रेंड होती. म्हणून मग मी तिथेच थांबले. मी रडतच म्हणाले, अभयदादा, त्या दिवशी राहुल दादा आला होता. तो मला म्हणाला की खूप वेळ आजी आणि आई मला शोधत आहेत. त्याआधी खुशबू आणि मी खूप वेळ एकत्र सिनेमा बघत होतो. मध्येच खुशबू वॉशरूममध्ये गेली होती. राहुल दादाने हे सांगितल्यावर मी लगेचच घरी गेले. तेव्हापासून ही माझ्यावर रागावली आहे. राहुल दादाचे नाव ऐकताच खुशबूचा श्वास वेगाने सुरू झाला आणि तिचं शरीर रागाने जळत होतं.
अभयदादाने मला समजावून घरी पाठवले. मग खुशबूने रडत रडत सर्व हकीकत अभयदादाला सांगितली. राहुल दादा तिच्यासोबत जे अश्लील बोलत होता ते सर्व तिने अभयदादाला सांगितले. अभयदादा रागाने लालबुंद होऊन खोलीतून बाहेर आला आणि पाहिले की राहुल दादा रोडवरच उभा होता. अभयदादाने एक मोठा दगड उचलला आणि तो मारणारच होता, तेवढ्यात काकूने येऊन त्याला थांबवले. काय झालं सांगशील का? हे काय करतोस तू? काकू म्हणाल्या. आता राहुल दादाला माहीत होतं की नक्की काय प्रकरण आहे, पण कुत्र्याचे शेपूट ते काही कळत नसल्याचा आव आणून पाहत होता. तितक्यात तिथे आजूबाजूचे सगळे लोकही आले. मग अभयदादाने सर्वांसमोर सगळी हकीकत सांगितली. हे ऐकून सगळे जागी स्तब्ध झाले. त्यानंतर तिथे राहुल दादाची आई आली आणि शिवीगाळ करू लागली. तुझी मुलगी खोटे बोलत आहे, माझा मुलगा हे करू शकत नाही आणि समजा तसं केलं जरी असलं तरी तुझ्या तुमच्या मुलीने त्याला भडकवले असणार. हे सर्व पाहून खुशबूच्या प्रकृतीवर आणखीन परिणाम होत होता. आता हे रोजचे झाले होते. त्यामुळे खुशबूच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पण त्यानंतरही या प्रकरणाची गंभीरता समजून न घेता राहुल दादाची आई दिवसभर शिवीगाळ करत राहायची. दोन्ही कुटुंबे आर्थिकदृष्ट्या भक्कम होती. खुशबूच्या आई वडिलांची सरकारी नोकरी होती आणि राहुल दादाचा रिअल इस्टेटचा बिझनेस होता. राहुल दादाने पोलिसांना पैसे देऊन आणि ओळखीच्या काही लोकांच्या मदतीने पोलीस केसही बंद करून घेतली. कालांतराने या अपघातानंतर कोणाच्या घरी मूल खेळायला जायचे नाहीत आणि आई वडील कोणाला आपल्या घरी खेळायला घ्यायचे नाहीत. सर्वांच्या मनावर एक प्रकारचे दडपण आले होते. दिवस असेच जात होते. सगळीकडे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अभय दादाला परत जावे लागणार होते म्हणून खुशबूही काही दिवसांसाठी अभय दादासोबत दिल्लीला गेली. जेव्हा जेव्हा काका आणि काकू तिला परत बोलवायचे तेव्हा ती त्यांना नकार देत होती. ती म्हणायची की त्यांना भेटायला तिच्या मामाच्या घरी येईल आणि तिथे भेटल्यावर परत दादाकडे जाईन, पण कधीही घरी पर घरी येणार नाही. आई बाबांनी वारंवार विनंती करूनही खुशबू परत आली नाही. आता ही बातमी परिसरात पसरू लागली. त्यानंतर एके दिवशी राहुल दादाच्या आईचे खुशबूशा खुशबूच्या कुटुंबियांशी भांडण सुरू झाले. त्यानंतर कंटाळून खुशबूच्या आईने पोलिसात तक्रार दाखल केली. पण तिथे सुद्धा राहुल दादाच्या कुटुंबियांनी पोलिसांना पैशाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने केले. यानंतरही राहुल दादाच्या आईचे मन भरले नाही म्हणून तिने अभय दादावर काळी जादू केली. त्याच रात्री खुशबूचा घरी फोन आला की दादाची तब्येत खूप खराब आहे, त्याची अवस्था फारच विचित्र वाटत आहे. हे ऐकून दोघांनीही लगेचच फ्लाईटची तिकिटे काढली आणि अभयकडे गेले.
अभयदादाचे कॉलेजचे मित्र खूप चांगले होते आणि अभयदादा अभ्यासातही खूपच चांगला होता. त्यामुळे कॉलेजमध्ये एक प्रोफेसर होते ज्यांना टॅरो कार्ड वाचनाची चांगली माहिती होती आणि नुकतीच त्यांची दुबई विद्यापीठात बदली झाली. अभयदादा त्यांचा आवडता विद्यार्थी होता. अभयदादांच्या मित्रांनी सरांना सर्व काही सांगितलं. मग ते व्हिडिओ कॉल करून अभयदादाच्या आई वडिलांशी बोलले. आणि मग कार्ड बघून त्यांनी काही उपाय सांगितला. मग त्यांनी हेही सांगितलं की तुमच्या शेजाऱ्याने अभयचे कपडे वापरून काही काळी जादू केली आणि तुमच्या घरात फेकली, त्यामुळे हे सर्व घडले. काही दिवसातच अभयदादाची तब्येतही बरी झाली. खुशबूच्या आई आणि वडिलांनी ठरवलं की आता ते घर विकून तेही अभयदादा आणि खुशबूसोबत तिथे स्थायिक होतील. पुढे काही वर्षातच ते घर विकले गेले आणि ते सर्व दिल्लीला शिफ्ट झाले. आजही मी माझ्या आजीच्या घरी जाते, पण आता माझी बेस्ट फ्रेंड खुशबू तिथे राहत नाही. मला खात्री आहे की तुमच्या सर्वांच्या आयुष्यात कधी ना कधी असा काहीसा प्रकार घडला असेल. कुणाच्या तरी घरातील लोकांनी ही गोष्ट इज्जतीच्या भीतीने लपवून ठेवली असेल आणि काहींनी घरी सांगितलेही नसेल. पण खरं तर अशा गोष्टी लपवून ठेवल्या तर राहुल सारख्या नीच प्रवृत्तीच्या माणसांना अजून बढावा मिळतो. आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असाल कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. कथा पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.